नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सतीश आपलं कृषीमित्र सतीश या YouTube चॅनलमध्ये सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, आज मी ज्या प्लॉटमध्ये हा फुले संगमचा प्लॉट आहे, म्हणजेच KDS 726. या प्लॉटला जवळजवळ एक महिना पूर्ण झाला आहे. 11 जूनला आपण ह्या प्लॉटची म्हणजे बियाणाची पेरणी केली होती, म्हणजे एक महिना पूर्ण होऊन गेलेला आहे. तर ह्या प्लॉटमध्ये कुठल्याही प्रकारची आत्तापर्यंत आपण फवारणी केलेली नाही. आता जर मी तुम्हाला पान दाखवलं तर मित्रांनो बघा, आपल्याला पानावरती कुठल्याही प्रकारच्या रसशोषक किडी, ठीक आहे, तर कुठल्या प्रकारच्या आळीचा आपल्याला प्रादुर्भाव दिसत नाही. पानाची काळोखीसुद्धा चांगल्या पद्धतीने दिसते. तुम्हाला पूर्ण प्लॉटसुद्धा दिसत असेल. पूर्ण प्लॉट जरी बघितला तर बघा, प्लॉटमध्ये काळोखी भरपूर आहे, कुठल्या प्रकारच्या सकिंग पेस्ट किंवा आळीचा आपल्याला प्रादुर्भाव दिसत नाहीये. तर मित्रांनो, तसं पाहिलं तर सोयाबीनमध्ये 20 ते 25 ह्या दिवसामध्येच पहिली फवारणी केली जाते, म्हणजे या दिवसाच्या दरम्यान पहिली फवारणी करतात. पण आपण मुद्दाम ह्या प्लॉटचं एक ऑब्झर्वेशन केलं की कुठे सकिंग पेस्ट दिसत आहेत का किंवा कुठे आळी दिसत आहेत का, तर आपल्याला तसा कुठलाही अजूनपर्यंत सुद्धा प्रादुर्भाव नाही आहे. पण आता आपण यामध्ये एक प्रिव्हेंटिव्ह म्हणून एक फवारणी घेणार आहोत. तर यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, बायर कंपनीचं एक solomon नावाचं कीटकनाशक मिळतंय, हे आपल्याला घ्यायचं आहे. हे आपल्याला 1 मिली प्रति लिटर म्हणजेच 15 लिटर पंपासाठी 15 मिली. त्यानंतर saaf नावाचं आपल्याला बुरशीनाशक घ्यायचं आहे. saaf नावाचं बुरशीनाशक आपल्याला 2 ग्रॅम प्रति लिटर म्हणजेच 30 ग्रॅम 15 लिटर पंपासाठी. आणि याला एक काळोखी अशी टिकून राहिली पाहिजे यासाठी आपल्याला biovita नावाचं समुद्री शेवाळ म्हणजेच सीवीड एक्स्ट्रॅक्ट जो कंटेन आहे तो त्या प्रोडक्टमध्ये असला पाहिजे. मग ते तुम्हाला कुठल्याही कंपनीचं मिळू द्या. ते आपल्याला घ्यायचे 2 मिली प्रति लिटर म्हणजेच 15 लिटर पंपासाठी 30 मिली. तुम्ही एक 40 मिली जरी वापरलं तरी काय हरकत नाही. तर ही 3 प्रोडक्ट आपल्याला यावरती फवारणी करायची आहे. मित्रांनो, तुम्ही जरी तुमच्या सोयाबीनमध्ये पहिली फवारणी केलेली नसेल तर तुम्ही ह्या तिन्ही प्रोडक्टचा वापर करून पहिली फवारणी करू शकता, कारण की विद्राव्य खताची आवश्यकता नाही आहे. जर तुमच्या सोयाबीनची हाईट खूप कमी आहे, आता ह्या सोयाबीनची जर आपण बघितले तर हाईट खूप जास्त आहे, त्यामुळे इथे द्रव्य खताची आपल्याला गरज नाही आहे, जसं की 19 19 12 61. तर तुम्हाला वाटत असेल की तुमच्या सोयाबीनची वाढ कमी आहे तर तुम्ही त्यामध्ये 19 19 सुद्धा 75 ग्रॅम 15 लिटर पंपासाठी टाकू शकता, म्हणजे 5 ग्रॅम प्रति लिटर. ठीक आहे. तर अशा पद्धतीने शेतकरी मित्रांनो ही प्रोडक्ट घेऊन आपल्याला फवारणी करायची आहे. soybean पिकावरती दुसरी फवारणी कोणती केली पाहिजे या संदर्भात सुद्धा आपण लवकरच एक नवीन व्हिडिओ घेऊन येणार आहोत. कारण की फुले संगममध्ये फुले जर जे सोयाबीनला असतात ते फुले थोडा उशिरा लागतात, त्यामुळे आपण फुलाची फवारणीसुद्धा थोडी याला उशिराच करणार आहोत. म्हणजे ज्यावेळेस आपल्याला 2 किंवा एक 5% फुले दिसतात त्यावेळेस आपल्याला फुलाची फवारणी करायची आहे. मग त्या फवारणीचा सुद्धा आपण सविस्तर व्हिडिओ एका नवीन व्हिडिओमध्ये घेऊन येऊ. आणि जर आपल्याला व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि आपल्या कृषीमित्र सतीश या YouTube चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.